Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकेल असं 3 प्रकारच्या मिरच्या एकत्र घेऊन वर्षभर टिकेल असं लाल तिखट बनवणार आहोत. लाल तिखटला कलर पण छान टिकून राहील आणि त्याला जाळं पण लागणार नाही. अशा ट्रिक्स मी तुम्हाला सोबत दाखवणार आहे आणि सांगणार पण आहे. वर्षभरासाठी आपण लाल तिखट घरी बनवून ठेवतो. तिखट हे बरेचदा असं होतं की त्याला भुरकटपणा येतो किंवा त्याला जाळं लागतं, असं काही प्रकार होऊ नये म्हणून मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने वर्षभरासाठी लाल तिखट कसं बनवायचं ते दाखवणार आहे. इथे मी 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही आहे चपाटा मिरची, ही जरा मीडियम तेज असते. रसगुल्ला मिरची, रसगुल्ला मिरची ही तिखट कमी असते आणि याचा कलर खूप छान येतो, भाजीला घट्टपणा पण ह्या मिरचीमुळे येतो. तसंच इथे मी गावरान मिरची घेतलेली आहे. आमच्या इकडे हिला गावरान मिरची म्हणतात, काही लोक हिला लवंगी मिरचीसुद्धा म्हणतात. ही मिरची फार तिखट असते. तर मी आता कोणतं प्रमाण घेतलं आहे ते प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. चपाटा मिरची घेतली मी 200 ग्रॅम, रसगुल्ला मिरची घेतली 200 ग्रॅम आणि लवंगी मिरची ही घेतली मी 100 ग्रॅम. आपल्याला जर तिखट जास्त प्रमाणात हवं असेल तर आपण लवंगी मिरचीचं प्रमाण हे वाढवू शकतो. तुम्हाला जर 1 किलोच्या प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही 400 ग्रॅम चपाटा मिरची, 400 ग्रॅम आपण रसगुल्ला मिरची घेऊ आणि 200 ग्रॅम आपण लवंगी मिरची घेऊ. आता अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये करायचं आहे तर 200 ग्रॅम चपाटा मिरची, 200 ग्रॅम रसगुल्ला मिरची, 100 ग्रॅम लवंगी मिरची, ह्या प्रमाणामध्ये आपण मिरची घेणार आहोत. मिरची आपली छान उन्हामध्ये वाळवून घ्यायची. मिरची अशी छान कडक अशी तुटली पाहिजे. असा आवाज आपला मिरचीचा आला पाहिजे. मिरच्यांचे देठ काढताना मी हातामध्ये प्लास्टिकचे ग्लोव्ज घातले होते. आपल्याकडे जर ग्लोव्ज नसले तर आपण प्लास्टिकची एखादी कॅरी बॅग हाताला लावून मिरच्यांचे देठ खुडून घ्यावे, जेणेकरून आपल्या हाताला तिखट लागणार नाही व हातांची आग होणार नाही. मिरच्या बारीक करताना मिक्सरमध्ये मिरची टाकताना झाकण घट्ट लावायचं आहे. थोड्या थोड्या करून मिरच्या घालून घेणार आहे. झाकण उघडताना आपल्याला डायरेक्ट झाकण उघडायचं नाही आहे, तर थोडा वेळ थांबून घ्यायचं आणि मग आपल्याला झाकण ओपन करायचं आहे. आपण जर डायरेक्ट झाकण उघडलं तर ती जी बारीक पूड आहे ती आपल्या चेहऱ्यावर उडण्याची शक्यता असते.
बघा, असं हळूच झाकण उघडायचं आणि यामध्ये परत अजून थोड्या मिरच्या घालून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण मिरची बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण मिरची बारीक करून घेणार आहे. मिरची बारीक केल्यानंतर गाळणीने आपण यांना गाळून घेऊया. गाळताना असं भांडं घेतलेलं आहे की मला डायरेक्ट भांडं हलवता येईल. खाली अशी छान आपली बारीक पावडर पडलेली आहे आणि हे <clears throat> जी जाड मिरची राहील तिला एकदा परत मिक्सरला लावून फिरवून घ्यायची आणि परत गाळून घ्यायची. मिरची गाळून झालेली आहे. मिरची गाळून झालेली आहे. मिरचीला जाळं लागू नये आणि तिचा कलर टिकून राहण्यासाठी हे 50 mlचं माप आहे. मी ते 50 ml एवढं तेल घेणार आहे. तेल आपण मिरचीमध्ये टाकून घेऊ. मिक्स करूया. मिरची पावडरमध्येच मी पाव चमचा एवढं हिंग घालून घेणार आहे. हिंगामुळे आपलं तिखट अजिबात खराब होणार नाही. एक वर्ष जसंच्या तसं आपलं तिखट कलर पण छान राहील आणि जाळं पण लागणार नाही. मीठ पण आपण घालू शकतो, पण मिठाला आर्द्रता असल्यामुळे मिठाला पाणी सुटतं पावसाळ्यामध्ये, मग आपलं तिखट खराब होऊ शकतं. त्यासाठी मी मीठ न घालता हिंग घालून घेते. तुम्ही हिंगाचा खडा पण ठेवू शकता. तिखटला आता किती छान कलर आलेला आहे. या ज्या गुठळ्या असतात ह्या पूर्ण मोकळ्या करून घ्यायच्या. तेल आपण जे भाजीला वापरतो तेच तेल घातलेलं आहे. सूर्यफूलचं तेल घातलेलं आहे मी यामध्ये. तुम्ही शेंगदाण्याचंही घालू शकता किंवा सोयाबीनचंही घालू शकता. खाली असा पेपर ठेवून घेतला होता, म्हणजे आपलं जे खाली तिखट पडेल तेही वाया जात नाही.